हॅलो हॅलो हा अकरा ते बारा मिनिटात बारी संपवूया. छान प्रकारे बारी इथं सादर केली. एकही गाणं त्यांनी आगाऊ बोलले नाहीत, समोरच्याला लागेल असं बोललेलं नाही. जोशी बुवा आमचं नेटवर्क क्षेत्रात येत आहे. दोन तीनच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, तेवढ्या बोलूयात. आमचं मनोहर जोशी ते पहिले टोपी घालून येतात ना, लाल टोपी, जय जय वालं, आपण त्यांचा लय वेडा फॅन आहे. त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आणि मान्य केल्या पाहिजेत. मी नेमका ह्यांच्याबरोबर वारी असली की नटेश्वराला नमस्कार करायचा राहून जातो, पण ते भूलचूकपणे जातो. शायरांना मुजरा केला, पण हे आल्या आल्या ते जरा काच फुटली आणि त्याच्यामुळे थोडा डिस्टर्ब झालो, या पोरांच्या पायाला लागेल म्हणून, आणि त्यात राहून गेलं. हरकत नाही, तुम्ही माझी ही चूक माझ्या निदर्शनास आणून दिलीत, आपण ती मान्य करूया. बाकीच्या गोष्टी आहेत. आमचा संजय जोशी बुवा थोडं थोडं खोटं बोलतात. खोटं कसं, तेच बोललं त्याच्या आधी ते काय म्हणतात, ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज. बुवा या ओपन क्लोज असं बोललाव ना की पहिले लहानपणी आपण ऐकायचो, जुगार लावायचा, सट्टा लावायचा, ओपन तुरी लाव, क्लोज तिरी लाव, आज भेंडी लाव, असली काहीतरी फिलिंग येते. ओपन चॅलेंज विलेंज काय म्हणजे काय, टिकाव पावडं घेऊन यायचं आहे बुवा, टिकाव पावडं कोयती बिती अडकीता काय असलं काय मारामारी तर नाही आहे. तिथं तुम्ही गाणीच बोलणार, शक्ती तुऱ्याबद्दल बोलणार, त्याला मी समर्थ आहे. Open challenge, open challenge. सापूच्या तळ्यावर पण असं सांगितलं त्यांनी, मला बोलले, मी बुवांना सांगितलं लंगोट घालून या. वाडवडिलाची म्हणतात आमची ओळख आहे. अरे वाडवडील लंगोट लावायचे, पण लंगोट लावून कधी बारी नाही केली वाडवडिलां, लंगोट लावून कधीच बारी केलेली नाही. वाडवडिलानं लुगडं, साडी, चोळी नमानात लावली, शक्तितुऱ्यात कधी लावलेली नाही. ती वाडवडिलांची जी काही वाट आहे ती अशी मळायची असेल तर ती न मळलेली बरी. बुवा तुम्ही मळत जा स्वतःला, पण ही वाटेचं या वहिवाटेचं वाटोळं मात्र करू नका. आणि म्हणतात माझा लंगोट किती इम्पॉर्टंट आहे बघा, मला आता कळायला लागला लंगोटमध्ये किती पॉवर आहे ते आता जास्त कळायला लागली. म्हणतात मी दोन हजाराचं बक्षीस लावतो, तुमचा मी सत्कार करतो, पण मला लंगोट लावून या. बरं यांना बोललो मी लंगोट लावीन, लंगोट लावीन, पण तुम्ही आणि मी एकाच खोलीत असलो पाहिजे. एका खोलीत चार चौकात काय येड लागाय, खोळा लागलाय. अहो तोंड माझं एवढं काळं, विचार करा लंगोट लावला तर काय होईल माझं. मग ही जाणीव मला आहे. त्यांना म्हटलं बाईच्या डोक्यावर पदर असला पाहिजे म्हणून साडी लावली. आणि आता म्हणतात मी जेव्हा हुशार होईन, शाना होईन, परिपूर्ण शाहीर होईन तेव्हा टोपी घालीन. म्हणजे आता अर्धवट आहेत हे, आता आता अर्धवट आहेत. खुलं र खुलं, माझा जोशी बुवा अजिबात खुलं, अर्ध खुलं. आणि मी किती येडा की असल्या खुल्यांबरोबर वारी करतो, पण हरकत नाही.
ते एक म्हण आहे ना, आपलं ते आपलं आलं नाही रे बाबा डोली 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 फोडायचं कुत्रं. ता जोक नंतर सांगेन कधीतरी. पण शाहीर हे असले पोरखेळपणा सोडून द्या. हे पंधरा वर्ष तुम्ही शायरी करताय, आता पोरखेळपणा सोडून द्या. ते तिकडे कीबोर्डला वाजवला गाणं की हे पण सोडून द्या. हे ऑर्केस्ट्रा वाजता शक्यतो आहे काय? तुमची जी चार गाणी ती चार गाणी बोला. त्यांना आपण आपण ज्यांना ते मानधन देणार आहे ते पूर्ण मानधन ते घेतलं पाहिजे की नाही? मग त्यांची गाणी बोटानं वाजवतात, तेच आपले हे बुवा सोडून द्या. खुलं र खुलं म्हणजे जोशी बुवा खुलं. कुठं आहेत ना? अजिबात गेलं, घरात गेलं, चालेल. एक बारीक एक गाणं घेऊया, पोरानं फिरा. मी ह्याच्यावर बोलू, हे चुके ये ये ये. आणि या ठिकाणी बक्षीस आहे प्रभाकर भातडे माऊली, आदरणीय सन्माननीय माननीय प्रभाकर भातडे माऊली अंबरनाथ यांच्याकडून पाचशे रुपयाचा पारितोषिक. आणि मंडळी, ही जी माझी शाखा आहे मैत्री इलेव्हन, आत्ताच एक दहा पंधरा दिवसापूर्वी स्टार प्रवाहावरती ज्याचे होस्ट आदर्श शिंदे आहेत आणि ती सगळी मंडळी असताना ह्या शाखेनं तिथे आपला परफॉर्मन्स केलेला आहे. माझ्या विनंतीनुसार एकदा या पोरांसाठी, आमच्या मैत्री इलेव्हनसाठी एक टाळ्या होऊ दे, कारण आपली लोककला टीव्हीवर जाते आणि टीव्हीवरची साता समुद्रापार तिकडे मराठी लोक अमेरिकेत बघतात, युरोपात बघतात आणि आमची पोरांना कुठे बघितलं असेल. आपल्या वाडवडिलांना जे राखून ठेवलेलं आहे ते आपण चाखायचं आहे. या ठिकाणी अजून एक मुद्दा आहे. हे बुवा बोलतात, बुवांच्या म्हणतात कटिंग देतो कटिंग. बुवा तसं बघितलं तर ते कवाली करतात तसंच करतात. हा, आर-, अर्धा तमाशा करतात, अर्धी कवाली करतात, अर्धा ऑर्केस्ट्रा करतात आणि उरला सुरला शक्तितुरा करतात. कमी सुपारीमध्ये फुल एकदम रंगीबेरंगी आमचं जोशी बुवा सगळं जमतं, पण शाहिरांना मिशी त्यांना आवडत नाही. चकाचकचे म्हण एक टोपी. अहो इथं सत्काराला आलो, आणि टोपी आतमध्ये होती. लगेच तिथे कार्यकर्ते आले मंडळाचे मंडळी आणि त्यांनी लगेच मला टोपी दिली. हे असलेलं भान आहे, हे भान आहे. टोपीचं महत्व काय, टोपी का, त्याची कारणं काय? परिपूर्ण असणं गरजेचं नाही. परिपूर्ण कोणीच होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. सर्व गुण संपन्न ह्या जगात देव सोडून कोणी नाही. आणि तुम्ही म्हणताय मी जेव्हा हुशार होईन, मी जरा बरा होईन, मग मी मग मी लेकीकडे जाते, तूपरोटी खाते, मग मला खा. हे असल्या बुवा बंद करायचे. अहो लांजेचे शाहीर आहात तुम्ही, पंधरा वर्ष तुम्ही जरा पण शिकला नाही. खुलं र खुलं जोशी बुवा खुलं, कटिंग कटिंग म्हणतात. आणि लास्टला ते जे भाग देतात त्याचं जे यमक होता ना, यमक एक खालच्या वाडीतला होता, एक उगवतल्या वाडीतला, उरला सुरला मावलत वाडीत. बुवा एक दिवस तुम्ही आणि मी तुमच्या गाण्याचं यमक जमा करूया, त्या कढईमध्ये टाकूया, त्याची फोडणी घ्या आणि दोघांनी खाऊया. तुमचं यमक तुम्हाला रंगलात र माझी बायकी. पहिला यमक शिका, बाकी सगळं हो. आता बोललो असतो, एक गाणं घेऊया. आईजीच्या जीवावा उदार बाईजी, अहो सांगावं चालणार किती, अरे कुणाच्या जीवावा किती उडाव, त्यालाही हाय वो गती. बाणगुळा कावळा शिटलाय आधी मधी रोपट उगवलं त्याच्या मधी, कावळा शिटलाय आधी मधी व रोपट उगवलं त्याच्या मधी.
कावळा शिकलाय आधी मधी हे रोपट उगवलं त्याच्यामधी. कावळा शिकलाय आधी मधी हे रोपट उगवलं त्याच्यामधी.
आईजीच्या जीवावा उदार बाईजी चालणार असावं किती, कुणाच्या जीवावा किती उडाव, त्यालाही हाय वरती. बाणगुळा
आधी मधी हे रोपट उगवलं त्याच्यामधी. कावळा शिकलाय आधी मधी हे रोपट उगवलं त्याच्यामधी.
अहो असेल अहो असेल अर्थ अर्थ त्याला आहे का सांगा अर्थ, नाही टिकत दूरवर असं, शेवटी जाणार सार व्यर्थ.
शेवटी जाणार सार व्यर्थ, शेवटी जाणार सार व्यर्थ.
वडाच्या झाडावा उगवला पिंपळ, वडाच्या झाडावा उगवला पिंपळ, असा चढणार किती. बाणगुळा कावळा शिटलाय आधी मधी रोपट उगवलं त्याच्या मधी, कावळा शिटलाय आधी मधी व रोपट उगवलं त्याच्या मधी.
कावळा शिकलाय आधी मधी हे रोपट उगवलं त्याच्यामधी. कावळा शिकलाय आधी मधी हे रोपट उगवलं त्याच्यामधी.
या ठिकाणी भाता शीतावरून भाताची परीक्षा शायरीने ज्याप्रमाणे सांगितलंय, चांगलं ते घ्या, वाईट ते सोडून द्या. हे सगळे शक्तितुराचे भाग आहेत. पण हा माणूस हे म्हणतात मी कमी शिकलोय, कमी नाही, पदवीधर आहे आणि आमच्या लांजाचा युवा शाहीर आहे. हिंदी गाण्याचे माहीर म्हणून नाव कमवलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे म्हणाले लांजात आमचे फॅन्स आहेत आणि खरंच या माणसाने मेहनत केलेली आहे. मात्र ह्या ज्या काही चुका आहेत त्या जरा टाळा, बाकी तुम्ही आमची शानच आहात. एक गाणं घेतोय समाज प्रबोधनाचं, ज्याप्रमाणे शायरीने घेतलं. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा हवावर. सोन
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा हवावर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
लहानाच मोठं केलं करून इथं शेती, तुला नाही जाण त्याची सोन्याहून माती.
तुला नाही जाण त्याची सोन्याहून माती. तुला नाही जाण त्याची सोन्याहून माती.
हो तुझ्यासाठी ठेवून गेला तुझ्या सोयीसाठी, संपून जाईल पैसा काय उद्यासाठी.
संपून जाईल पैसा काय उद्यासाठी. संपून जाईल पैसा काय उद्यासाठी.
करावा हा विचार दादा, नको लागू दलाल नादा, जाईल निघून आज उद्याच नायर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा हवावर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन हे शिवार ऊन पाऊस आणि वार, कोण पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार, कोण पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
राजापूरपासून वडरासोळपासून काही मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्यांनी शक्तितुरा गायलेला आहे, शक्तितुरा जगलेला आहे. त्यांच्यासमोर कार्यक्रम करताना एक दडपण येतं. ज्याप्रमाणे शाहिरांनी बारी ठेवली त्याप्रमाणे बारी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या इतकं शक्तितुरा मला जमलेलं नसेल कदाचित, मी प्रयत्न करेन. माझा एक माझा सहकारी अनंत चौगले एक गाणं तुमच्यासमोर सादर करतोय, जाणीला बाप जाणे. तुऱ्याच्या साजात हा बाप गात आहे, लक्ष असावं.
तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत. कसून नाती पोसतो नाती माझा फाटका संत. जाणीला बाप जाणे, पाहिला देव त्याणे. जाणीला बाप जाणे जाणे, पाहिला देव त्याणे.
बाप जाणे, पाहिला देव त्याने.
जाणीला
बाप जाणे, पाहिला देव त्याने.
तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. तुझ्याच मूळ पेटते चूल, नाही कष्टास अंत. कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत. जाणीला बाप जाणे, पाहिला देव त्याणे.
जाणीला बाप जाणे, पाहिला देव त्याने.
नांगर जोडी ढेकूळ फोडी करत भुईशी केला. कोरडा ऊन करून घोर जलम त्याचा गेला.
जलम त्याचा गेला, जलम त्याचा गेला.
सुका वैशाख ओला पोषक आखाडी घामाचा ठोंब, त्या घामावर उभी जिवंत हिरव्या भाताची लोंब. कधी हे सरतील पांग हे फिटतील मनात एकच खंत, कधी हे सरतील पांग हे फिटतील मनात एकच खंत. कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत, कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत. तुझ्याच मूळ पेटते चूल नाही कशाचा अंत, तुझ्याच मूळ पेटते चूल नाही कशाचा अंत. कसून माती पोसतो नाती माझा फाटका संत.
माझे गुरुबंधू संतोष कोलापटे यांच्याकडून आनंदसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक. जी झाली सेवा गुण मानून घ्या. कुणबी समाज सेवा मंडळ कल्याण शाखा कोकण विभाग. हा आरती आरती करूया आपण. आमचे प्रतिस्पर्धी शाहीर संजय जोशी बुवा माझे मित्र, मनोज जोशी बुवा त्यांचे बंधू, सागर नावले असेल तर त्यांनी यावं. जे शाहीर आहेत त्यांनी कृपया या तळेकर माऊली आहेत, संदीप बांधे आहेत, मनोज मंडळ असेल, आरतीला या आरती करूया आपण. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला शारदा मातेला ओवाळू आरती.
ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती.
तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
मुंबादेवीला ओवाळू आरती, जीवदानी आईला ओवाळू आरती.
देवीला ओवाळू आरती, जीवदानी आईला ओवाळू आरती.
रंगदेवतेला ओवाळू आरती, बसल्या सभेला ओवाळू आरती.
रंगदेवतेला ओवाळू आरती, बसल्या सभेला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी
देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंत, उपेक्षू नको गुणवंतानंत,
रघुनायका मागते आता सदा सर्वदा
योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा.
गजर हरी नामाचा झेंडा
रोविला या विठूचा
गजर हरी नामाचा
झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडिला. या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. बोल.